पंढरपुरात, या पंढरपुरात माऊलीची पालखी निघाली, माऊलीची पालखी निघाली, पालखी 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 निघाली, पालखी निघाली, सारी पंढरी दुमदुमली, पालखी निघाली, सारी पंढरी दुमदुमली, पालखी निघाली, सारी पंढरी दुमदुमली. पालखीच्या समोर वारकरी खेळती फुगडी, पालखीच्या समोर वारकरी खेळती फुगडी. तुळशी डोक्यावर घेऊन जशा निघाल्या जनाई मुक्ताई, तुळस डोक्यावर घेऊन जशा निघाल्या जनाई मुक्ताई. भजन गाऊनी टाळ वाजवीती, भजन गाऊनी टाळ वाजवीती, टाळ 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 वाजवीती, सारी पंढरी दुमदुमली, सारी पंढरी दुमदुमली. या पंढरपुरात, या पंढरपुरात माऊलीची पालखी निघाली, माऊलीची पालखी निघाली, पालखी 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 निघाली आणि सारी पंढरी दुमदुमली, माऊलीची पालखी निघाली, सारी पंढरी दुमदुमली, सारी पंढरी दुमदुमली. पालखीचा सोहळा सर्व वैष्णव नाचती, पालखीचा सोहळा सर्व वैष्णव नाचती, सर्व वैष्णव नाचती. टाळ घेऊन पावले टाकती, टाळ घेऊन पावले टाकती. हत्ती घोडे किती हर्षाने नाचली, हत्ती घोडे किती हर्षाने नाचली, किती हर्षाने नाचली अन सारी पंढरी दुमदुमली, किती हर्षाने नाचली, पंढरी दुमदुमली, सारी पंढरी दुमदुमली. या पंढरपुरात, या पंढरपुरात माऊलीची पालखी निघाली, माऊलीची पालखी निघाली, पालखी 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 निघाली आणि सारी पंढरी दुमदुमली. माऊलीची पालखी निघाली, सारी पंढरी दुमदुमली. एका जनार्दनी पालखीचा सोहळा, एका जनार्दनी पालखीचा सोहळा. ज्ञानोबा तुकोबान गजर हा झाला, ज्ञानोबा तुकोबा गजर हा झाला, ज्ञानोबा तुकोबा गजर हा झाला, ज्ञानोबा तुकोबा गजर हा झाला. चंद्रभागे काठी भक्ताची गर्दी दाटली, गर्दी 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 दाटली, सारी पंढरी धुमधुमली. गर्दी दाटली, सारी पंढरी धुमधुमली. या पंढरपुरात, या पंढरपुरात माऊलीची पालखी निघाली, माऊलीची पालखी निघाली, पालखी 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 निघाली आणि सारी पंढरी दुमदुमली. माऊलीची पालखी निघाली, सारी पंढरी दुमदुमली. माऊलीची पालखी निघाली, सारी पंढरी दुमदुमली. पंढरीनाथ भगवान की जय.